नमस्कार, येथील नाव पत्ता सांगा ना.
नमस्कार, मी संदीप राजळे, गाव कासार पिंपळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
आता हे तुमच्या आपला कलिंगडाचा पण प्लॉट पाहिला आपण, आता वांग्याच्या प्लॉटमध्ये याच्यात पण कलिंगड होते ना?
हो, याच्यातून कलिंगड होते.
किती कलिंगड गेले या वांग्याच्या प्लॉटमध्ये?
याच्यामध्ये चाळीस टन कलिंगड गेले.
आता हे वांग्याचा किती प्लॉट ह्या?
वांग्याचा प्लॉट हा टोटल अडीच एकर आहे सगळा.
अडीच एकर आहे. तर काय वांग्याची काय तुम्ही म्हणजे सांगशाल काय वेगळे पण?
नाही, विषय असा आहे, आपण याच्यामध्ये आता कलिंगड लावलो होतो. कलिंगड लावल्यानंतर एक एकवीस दिवसांनी आपण वांग्याची लागवड केली याच्यामध्ये.
बरं, हां,
आणि जो प कलिंगड हार्वेस्टिंग झाले आता एक पंधरा दिवस झाले असतील.
बरं,
कलिंगड हार्वेस्टिंग होईपर्यंत जो जे कलिंगडाचं शेड्यूल होतं ते शेड्यूल आपण वांग्याला वापरलं.
हम्म, बरं,
मग लागवडला आपण सॉईल चार्ज कृषी अमृत वापरलं.
कृषी अमृत आणि ते
त्यानंतर सॉईल चार्जर एकदा दोनदा सोडलं होतं आणि आता परत सॉईल चार्जरचा डोस दिला याला.
म्हणजे सॉईल चार्ज कंटिन्यू
कृषी अमृत.
हां, कृषी अमृत, सॉरी.
चालू आहे तुमचं कृषी अमृतचा.
हो
आता इथून पुढे जर पाहिलं तुम्ही, आता वांग्याला जर पाहिलं तर एकदम जबरदस्त सेटिंग झालेली आहे.
फुलं पण आहेत आणि फळं पण भरपूर आहेत.
आणि तुम्ही सांगत होते टेम्परेचर पण भरपूर होतं, आता एक पाऊस झालेला आहे, म्हणजे आता पूर्णपणे मे महिना चालू आहे सर, बरोबर ना?
हो,
तर मे महिन्यामध्ये एवढी म्हणजे क्वालिटी आणि पानं राहिलंच नाही पाहिजे.
अहो, एवढ्या टेम्परेचर एवढे फुलं राहिलेच नाही पाहिजे. संदीपराव काय म्हणणं आहे तुमचं? आता तुम्ही पण
सेटिंगची अजिबात सेटिंगची अडचणच नाही आली. मग फुलं पण भरपूर आहे, खाली माल पण भरपूर आहे आणि तोडणी पण चालू आहे, सगळं चालूच आहे म्हणजे.
हा, तोडणी पण चालू आहे, म्हणजे सारखं चालू आहे म्हणजे.
आणि सगळं प्लॉट आता उन्हाळ्यात आलेलं आहे. मार्चपासून आपण याचं चालू केलं आहे, म्हणजे पंधरा मार्चपासून एप्रिलमध्ये दोन चार वेळा तोडण्या तोडणे झाले आहेत आता.
हा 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 झालेलं आहे तोडणे ना, म्हणजे चालूच आहे तोडणे.
हो, आणि आता मेमध्ये पण चालू आहे, तोडणे चालूच आहेत. हो,
आता जे आपले वांगी शेतकरी असतील किंवा इतर शेतकरी असतील, भाजीपाला शेतकरी, त्या त्या शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही टेक्नॉलॉजीची कशी?
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी चांगली आहे आणि आपण रासायनिक पासून थोडं लांब जाऊन जर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली तर आपण जो माल पिकवतो तो पण आपण जो आपण खाण्यात देणार.
हा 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 हा
आता वांग्याला आपण पाहतो रासायनिक काहीतरी कितीतरी विषारी आपण औषध मारतो शेंडाळीसाठी याच्यासाठी.
मारतो, बरोबर,
तर आपण वांगे औषध मारल्यानंतर लगेच तो बाजारात नेऊन विकतो. म्हणजे कोणीतरी ते आपले नातेवाईक असेल, कोणी मित्रमंडळी असेल, पुण्या मुंबईला खातात की नाही ते, तर आपण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरायचा आपला हा फायदा आहे का आपला डबल पुण्य भेटतं.
खाणार आहे, बरोबर, जबरदस्त, बरोबर आहे,
कारण आपलं आपलं तर उत्पन्न वाढतंच, पण जो खाणारा जो ग्राहक आहे शहरामधला त्याला सुद्धा आपण ऑर्गॅनिक माल उपलब्ध करून देतो.
वाढतो तो समाधान आहे.
मी स्वतः पुण्यामध्ये माझी मिसेस सगळा ऑर्गॅनिक भाजीपाला आम्ही ऑनलाईन विकतो पुण्यामध्ये.
ऑनलाईन विकता म्हणजे तुमचं?
हो, म्हणजे आता हा हा तर हा तर मोठा प्लॉट आहे दोन अडीच एकरचा, पण आम्ही छोटे छोटे दहा गुंठेमध्ये आम्ही दोन टोमॅटोचे बे बेड, दोन दोडक्याचे, दोन असे संपूर्ण भाजीपाला एक अर्धा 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 एकरमध्ये वीस दहा वीस गुंठे लावतो
इथं पिकवतात आणि इथून पुण्याला पाठवून देतात.
हा
आणि तो भाजीपाला आपण पुण्याला सेंद्रिय म्हणून पुण्याला विकतो ऑनलाईन.
विकतो. अरे बापरे, मग एकदम जबरदस्त काम आहे तुमचं.
हां, त्यामुळे आता आम्हाला गरजच होती सेंद्रियकडे वळण्याची, कारण ग्राहकाला आपण सेंद्रिय म्हणून तो माल त्या त्या ठिकाणी देतोय.
काय? हा हा हा
आणि मग सेंद्रिय म्हणल्यावर कुठलं वापरायचं, मग युट्यूबला सर्च करताना तुमच्या राम सरांचे काही क्लिप पाहिले आपण आणि त्यानंतर सर्च केलं तर आमचे मित्र येतो मस्के साहेब, प्रगत कृषी भांडार, त्यांचं तिसगावला दुकान आहे, त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्यामार्फत आता आपण आता हे सगळे टेक्नॉलॉजीचा वापर करतोय.
व्हिडिओ, हा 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 हं, दुकान आहे. वापर करतोय. आता तुमचं एवढं मोठं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रात तुम्ही टोटली आता वापरायला सुरुवात केलेली आहे. आता काही शेतकरी काय करतात माहिती आहे का, अं, सगळ्या क्षेत्राला वापरतात पण म्हणत्या रिझल्ट नाही. तुम्ही कशा पद्धतीने चालू केलं आणि कशा पद्धतीने नियोजन केलं?
मी आता सुरुवातीला यांच्याकडून काय कृषी अमृत वापरलं, नंतर एक दोन सॉईलच्या असं एक दहा टक्के वीस टक्के तीस टक्के, आता मी चाळीस टक्के, माझा पण विश्वास नव्हता अजून पण, म्हणजे मी कन्फ्यूज आहे, पण तरी पण मी चाळीस टक्क्यात आहे आता.
म्हणजे हा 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 हा
आता तुमच्या स- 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 सर सरांच्या सगळ्यांच्या सल्ल्याने आता साठ सत्तर टक्के साठ टक्के सत्तर टक्के, पण मला पूर्ण शंभर टक्के न जा न जाता मी आता टप्प्याटप्प्याने हळूहळू पुढे पुढे चाललेलो आहे, वाढत वाढत जसं विश्वास बसेल त्याप्रमाणे.
टप्प्याटप्प्याने चालली, बरोबर. वाढत चालले. आता क्षेत्र पण तुमचं जास्त, बरोबर, क्षेत्र पण तुमचं तेवढं जास्त आहे.
हो
आता जर पाहायला गेलं तर आता राम सर बऱ्यापैकी सांगत असतात की तुम्ही शेतकऱ्याला विषमुक्त म्हणजे ग्राहकाला विषमुक्त द्या, आणि तुम्ही आता ती सुरुवात केलेली आहे.
हो
तुमची मिसेस पण पुण्याला हे भाजीपाला विकते, म्हणजे तुम्ही ग्राहकाला समाधान देताय आणि शेतीला पण तुम्ही विषमुक्त करताय. म्हणजे तुमची जमीन जर पाहायला गेली तर आता मग पाऊस झाला तर तिथं अशी तुम्ही भुसभुशीत लागली, म्हणजे जमीन एकदम भुसभुशीत दिसते.
हम्म
म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही वापर केल्यामुळे जमिनीत पण तुम्हाला फरक जाणून आला.
हम्म
आता टरबुजाचं जो उत्पन्न पाहिलं, रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न तुम्ही घेतलं, म्हणजे पस्तीस पस्तीस टनापर्यंत एकरी उत्पन्न त्यांनी घेतलं, बरोबर ना?
पस्तीस टनापर्यंत विक्री.
आणि आता वांग्याचं पण तुम्ही आता काय वांग्याचं काय उत्पन्न तुम्हाला वाटतं?
आता वांग्याचं उत्पन्न आता अडीच एकर प्लॉट आहे, मोठा प्लॉट आहे हा, पण असा अंदाज नाही काही, पण सध्या एका तोट्याला जवळपास एक टन भर माल निघतोय आणि झाड झाडच छोटे आहेत आता, आज आणखी मान्य नाही, झाडं मोठे झाल्यानंतर एका तोट्याला जवळपास दोन अडीच टन पण माल निघू शकतो याच्यामध्ये.
हा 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 एक हा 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 आता माल जर पाहिला सगळा एकसारखा माल आहे योगेश सर, आणि मालाची जर क्वालिटी पाहिली तर एकदम जबरदस्त आहे, काटे पण जबरदस्त, चमक पण चांगली.
चमकदार सगळं.
सर काय आता तुम्ही एवढं गेल्या कितीतरी दिवसापासून रासायनिक दुकान चालवता, आज तुम्ही SCT वैदिकचं माहिती केंद्र चालवता, काय तुम्हाला याच्यामध्ये फरक दिसतो?
हम्म. सर रासायनिकमध्ये ना, रासायनिक वीस वर्षापासून दुकानदारी करतोय मी, पण रासायनिकपेक्षा SCT वैदिकचे रिझल्ट खूप भारी मिळालेत आणि रोगाला बळी पडत नाही आणि उत्पन्न निश्चित जास्त आणि चांगल्या प्रतीचं मिळतंय.
हम्म? समाधानी तुम्ही?
समाधानी.
सर तुम्हाला आता बरेच शेतकरी फोन करतील किंवा हे करतील, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीने मार्गदर्शन करेल किंवा काय सल्ला देशाल?
निश्चित आपण रासायनिक शेती जी जमीन नापीक होऊ राहिलेली आहे आणि जो आपण विषमुक्त भाजीपाला समोरच्या ग्राहकाला देतोय त्याच्यासाठी उत्तम पर्याय आहे soil soil charger.
हम्म हम्म soil soil technology
Soil charger technology वापरून आपण ऑर्गॅनिक भाजीपाला, सेंद्रिय भाजी भाजीपाला पिकू शकतो आणि आपलं उत्पन्न सुद्धा वाढू शकतो.
वाढू शकतो, बरोबर आहे. तर इतर शेतकऱ्यांना तुमचं मार्गदर्शनासाठी मोबाईल नंबर सांगा ना.
माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस एकोणचाळीस डबल झिरो पंच्याण्णव.
आपलं माहिती केंद्र तीसगावला आहे ना
प्रगत कृषी विकास भांडार, तिसगाव,
सर?
बर,
शेवगाव रोडला आहे सर.
शेवगाव रोडला.
चालेल, ठीक आहे.
आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आपण वांग्याचं प्लॉट म्हणलं की त्याच्यामध्ये आपल्याला आळी बघायला भेटतेच, परंतु यांचा कोणताही प्लॉट, आता हे झाड उचका सर बघा ना खालून, त्याला किती फळ लागले किंवा हे अलीकडं बघा, म्हणजे ह्याला बघा आता किती फळ लागले याला.
हम्म
आपण जर पाहायला गेलं तर पूर्ण सेटिंग झाली बुडापासून आणि सगळं फळ मध्ये, परंतु आपल्याला एक तरी किडलेलं वांग दिसतंय का सर?
भरपूर फुलं जर पाहिले नाही सर.
असं कोणी म्हणेल का की हे इथं वा वांग्याला कीड लागली? आता हे बघा, हे पण झाड आहे,
शेंडाळी पण नाही कुठं.
हम्म
शेंडे पण नाही प्लॉटला विशेष.
शेंडा आळी नाही आहे. आता तुम्ही पूर्ण प्लॉट जरी पाहिला सर, कुठेही कोणतंही झाड पाहिलं, आता क्वालिटी बघा त्याची, फळाची क्वालिटी बघा, हे बघा, हे बघा झुमक्यामध्येच लागले खाली, आणि तुम्हाला कुठंच म्हणजे आळीचा प्रकारच नाही तुमच्या प्लॉटमध्ये.
हम्म हम्म
हे खूप मला अं, महत्त्वाचं वाटतंय की एकंदरीत सेटिंग तर झाली चांगली. हे बघा, कोणतं जरी आता तीन तीन चार चार पाच पाच वांगे एका जागेवर लागलेली, पण वांग्याला आळी नाही असं बघायला भेटते कुठं?
नाही, असं रा- होतच नाही का वांग्याला आळही आहे म्हणजे.
आणि शेंड्याळी असतेच वांग्याला.
वांगे आणि आळे नाही, शेंडी आळी शंभर टक्के असते.
शंभर टक्के.
फळ
शंभर टक्के.
रासायनिक प्लॉटला आहे ना शंभर टक्के शेंडी आळी येते.
हा,
शेंड्याळीच लक्ष द्यायचं लगेच असं.
याला शेंडी आळी कुठंच नाही.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर हा मी म्हणतो वांग्याचा तुमच्या परिसरातला एकमेव प्लॉट असन की जिथं आळी नाही.
आळी नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
अपवादच म्हणायचं एक.
<laughs> तर चालेल, धन्यवाद.
चालेल.
खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा.